नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज आपण मराठी साहित्याचे शब्दप्रभू ग दि मा यांची एक सुंदर अशी कविता ऐकणार आहोत, माहेर. माहेर म्हणले की डोळ्यासमोर येते लेक आणि तिचे आई वडील, तिचं माहेर. परंतु इथं या शब्दप्रभूंनी म्हणजे दुसरे वाल्मिकीच म्हटलं तरी काही हरकत नाही, गदिमांनी नदी जी आपल्या सगळ्यांचं पालनपोषण करते आणि जिच्यामुळं आपण जिवंत आहोत, तर अशा ह्या नदीचं माहेर याविषयी ही कविता आपल्याला सांगितलेली आहे किंवा लिहिली गेलेली आहे. तर ऐकूयात अतिशय छान अशी ही कविता आणि खूप अर्थ याच्यामध्ये भरलेला आहे, फक्त जाणीव करून घ्यायची गरज आहे. ऐकूयात. नदी सागरा मिळता पुन्हा येईना माहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना माहेरी, अशी शहाण्याची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्याची म्हण नाही नदीला माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना माहेर, अशी शहाण्याची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो, काय सांगू रे बाप्पांनो, तुम्ही आंधळ्याचे चेले, काय सांगू रे बाप्पांनो, तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते म्हणून या जग चाले, नदी माहेराला जाते म्हणून या जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते, नदी तरंगत जाते, पंख वाऱ्याचे लावून, पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू, पुन्हा होऊन लेकरू, नदी वाजवते वाळा, पुन्हा होऊन लेकरू, नदी वाजवते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. किती सुंदर अशी ही कल्पना आहे कवीने केलेली नदीविषयी. नदी हे तर वास्तव आहे, परंतु तिच्या माहेरची कल्पना किंवा तिला काय वाटतंय किंवा आपल्याला कशाची जाणीव झाली पाहिजे, ही किती सुंदर आणि किती छान आणि एकदम समर्पक शब्दात गदिमांनी सांगितलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला कविता? आवडली का? नक्कीच आवडली असेल, कारण गदिमांच्या कविता म्हणजे भावविश्व उलगडणाऱ्या कविता असतात, मनाला भावणाऱ्या, स्पर्श करणारे शब्द असतात कवितेमध्ये. आणि कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल हे मला खात्रीच आहे. आवडली असेल तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.